निवडणूक म्हटलं की विजय पराजय हा आलाच, पण राजकारणात मिळालेला पराभव हा सहजासहजी विसरता येत नाही. किंबहुना तो पराभव न विसरता अनेकदा सगळं राजकारण उलटं फिरवलं जात असतं. म्हणजे आत्ताच बघा ना, निवडणुकांमध्ये झटका बसल्यानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात युती होणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. मुळात राजकारण असतं तसं एकदम विलक्षण प्रकरण. म्हणजे राजकारणात कधी कसा मतदारसंघ असतो की उमेदवार कोणताही असला तरी ठराविक पक्षच बाजी मारतो, तर काही मतदारसंघ असे असतात की पक्ष कोणताही असला तरी ठराविक उमेदवारच निवडून येत असतो. पण पक्ष, मतदारसंघ आणि उमेदवार यांचं अनोखं समीकरण म्हणजे लातूर मतदारसंघातले काँग्रेस पक्षाचे नेते स्वर्गवासी VilasraoDeshmukh साहेब. कारण या तिन्ही बाबीसोबत असल्या म्हणजे विजय पक्का असं समजलं जात होतं. पण हा समज एकदा सपशेल खोटा ठरला होता. म्हणजे कधी नाही ते VilasraoDeshmukh साहेबांना पराभव स्वीकारावा लागला होता. पण हा पराभव कशामुळे झाला, नेमकं तेव्हा असं काय झालं होतं ज्यामुळे हक्काचा विजय विलासरावांच्या हातातून निसटला, त्याबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. स्वर्गवासी VilasraoDeshmukh हे महाराष्ट्राला मिळालेलं अद्वितीय व्यक्तिमत्व होतं. मराठवाड्यासारख्या दुर्लक्षित आणि दुष्काळी भागात लातूरच्या एका छोट्याशा बाबळगाव सारख्या गावाचे सरपंच ते केंद्रीय मंत्री हे महाराष्ट्रातले यशस्वी मुख्यमंत्री पदापर्यंतचा त्यांचा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायक आहे. अर्थात विलासरावांचं महाराष्ट्रातल्या राजकारणात काय महत्त्व होतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण अगदी राज्याचे मंत्री असताना सुद्धा विलासरावांना एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आपल्या कारकिर्दीतला सगळ्यात मोठा हादरा कसा बसला हा प्रश्न उपस्थित होतोच. अर्थात हा प्रश्न उपस्थित होणं साहजिकच आहे, कारण विलासरावांनी आपल्या आयुष्यात जी उंची गाठली त्या उंचीवर गेल्यानंतर निवडणूक हरणं ही थोडीशी आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे. म्हणजे आजच्या परिस्थितीत अगदी तुलनाच करायची झाली तर बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील यांच्यासारख्या नेत्यांचा पराभव झाल्यानंतर जी खदखद अनेकांच्या मनात आहे, जे प्रश्न अनेकांच्या मनात आहेत, तसेच काहीसे किंबहुना त्यापेक्षाही जास्त प्रभावित करणारे प्रश्न विलासरावांचा पराभव झाल्यावर तयार झाले होते. कारण एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभेत झालेला हा पराभव थोडा थोडका नाही तर तब्बल बत्तीस हजार मतांनी झालेला पराभव होता. विशेष गोष्ट म्हणजे त्या अगोदर सलग तीन टर्म राज्याचे मंत्री म्हणून VilasraoDeshmukh यांनी काम पाहिलेलं होतं. पण अगोदरच सांगितल्याप्रमाणे विलासरावांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात त्यांच्या गावापासून झाली. म्हणजे साधारण एकोणीसशे चौऱ्याहत्तरला ते बाबळगावचे सरपंच झाले. नंतर लातूर तालुका पंचायत समिती सभापती, उस्मानाबाद जिल्हा परिषद सदस्य, युवक काँग्रेसचे अध्यक्ष अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळल्यानं जिल्ह्यात त्यांना चेहरा सर्वश्रुत झाला. VilasraoDeshmukh यांनी युवक कल्याणचा पाच कलमी कार्यक्रम राबवून आपली राजकीय समज दाखवून दिली आणि अर्थातच यामुळे प्रभावित होऊन ज्येष्ठांनी त्यांना काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. समाजकारण आणि राजकारण यांच्यामधली धुसर असलेली रेष विलासरावांनी चांगलीच ओळखलेली होती. त्यामुळे त्यांची काम करण्याची पद्धत देखील प्रभावी होती. अर्थात त्यांच्या कर्तृत्वामुळे काँग्रेसने त्यांना थेट विधानसभेच्या निवडणुकीत उतरवलं.
काँग्रेसने टाकलेला डाव यशस्वी झाला आणि विलासराव पहिल्यांदा एकोणीसशे ऐंशीमध्ये विधानसभेवर निवडून गेले. अगदी दोन वर्षांनंतरच राज्यमंत्रीपद मिळालं. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत त्यांच्या यशाचा आलेख चढतच गेला. दरम्यानच्या काळात वेगवेगळ्या खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी आपली भूमिका कट्टरपणे निभावली. पण पंच्याण्णव मध्ये मात्र गणित पूर्णपणे बदलली. म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि गोपीनाथ मुंडे यांनी तत्कालीन काँग्रेस सरकारच्या विरोधात प्रभावी वातावरण निर्माण केलं होतं. अर्थात त्याचा परिणाम इतका प्रभावी झाला की Shivsena भाजप सरकार आलं. आता तेव्हाच्या परिस्थितीत सरकारच्या विरोधात संतापाची लाट होती. म्हणजे त्याचा प्रभाव हा लातूरमध्ये VilasraoDeshmukh यांच्या बाबतीत देखील घडू शकतो याची कल्पनाही कोणीही केलेली नव्हती. तेव्हा जनता दलाच्या ShivajiraoPatilKavhekar यांनी VilasraoDeshmukh यांचा तब्बल बत्तीस हजार मतांनी पराभव केला होता. खरं तर निवडणूक तोंडावर येईपर्यंत VilasraoDeshmukh यांच्या विरोधात कोण निवडणूक लढवणार हे ठरलेलं नव्हतं. पण अचानक त्यांच्या पक्षातले त्यांचे सहकारी असलेले शिवाजीराव पाटील हे VilasraoDeshmukh यांच्या विरोधात निवडणूक लढवायचं ठरवलं. आता शिवाजीराव पाटील हे विरोधात जाण्यामागे देखील एक स्टोरी आहे. म्हणजे लातूर बाजार समितीच्या निवडणुकांमध्ये या दोघांमध्ये मतभेद झाले. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत शिवाजीरावांचं पॅनल जिंकलं व ते सभापती झाले आणि तिथूनच खऱ्या अर्थाने VilasraoDeshmukh यांना टक्कर देण्याची भावना जन्माला आली. त्याच भावनेतून शिवाजीरावांनी अगोदर काँग्रेसकडेच तिकीट मागितलं, पण अर्थातच विलासराव काँग्रेस टाळणार नव्हतं, त्यामुळे त्यांना तिकीट मिळालं नाही. पण ही गोष्ट मात्र विरोधकांनी हेरली आणि जनता दलाकडून त्यांना तिकीट देण्यात आलं. आता विलासरावांचा सहकारी विरोधात असल्याने अर्ध काम फत्ते झालं होतं, पण तरीही विलासरावांचा पराभव करण्यासाठी सगळीकडून उत्तम नियोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये बापूसाहेब काळदाते यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. त्यानंतर जनता दलाचे रामविलास पासवान, जॉर्ज फर्नांडिस यासारख्या नेत्यांनी सभा घेऊन तापलेल्या लोखंडावर हातोडा मारला. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट या निवडणुकीत घडलेली होती, म्हणजे विलासरावांनी एक वाक्य म्हटलं होतं आणि ते वाक्य नंतर एका वेगळ्याच पातळीवर गेलं. म्हणजे कुछ मामूली लोग मेरे खिलाफ है असा उल्लेख त्यांनी केला होता, पण या उल्लेखाचा वापर जातीय रंगातून करण्यात आला असं बोललं जातं. अर्थात याला जातीय रंग मिळाल्यामुळे वातावरण विलासरावांच्या विरोधात गेलं होतं. जातीय समीकरणे बदलल्यामुळे लागलेला निकाल हा अनेकांना आश्चर्यचकित करणारा ठरला. पण हा पराभव VilasraoDeshmukh यांनी स्वीकारला. उलट जर कमी मतांनी झाला असता तर निसटता विजय समजत गेलं असतं, पण मोठ्या फरकाने झालेला हा पराभव माझी चूक लक्षात आणून देणार आहे अशा आशयाचं वक्तव्य विलासरावांनी केलं होतं. त्यानंतर त्यांनी पुन्हा जनसामान्यात आपली ओळख तयार केली, आपल्याबद्दलचा विश्वास पुन्हा एकदा संपादन केला आणि त्यानंतरच्या निवडणुकीत मोठ्या फरकाने विजय संपादन केला. नंतरच्या काळातही VilasraoDeshmukh यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांनी देखील नंतर कधी त्यांची साथ सोडली नाही. छोटीशी गोष्ट असेल आणि कुठपर्यंत जाते त्या गोष्टीतले किती मोठे आणि किती वेगवेगळे कांगारे असू शकतात हे अत्यंत उत्तम पद्धतीने सांगणारे हे चांगलं उदाहरण आहे. VilasraoDeshmukh यांच्या आयुष्यातली प्रत्येक घटना आज अनेकांसाठी प्रेरणादायी ठरते. त्यांच्या या किस्स्यातून तुम्ही कोणती गोष्ट शिकलात किंवा त्यांची कोणती गोष्ट तुम्हाला आवडते कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.